ती माऊली खाली पडली, पण तिच्या हातात ते बाळ नंतर खाली पडलं, ते खाली पडल्यानंतर नंतर खाली पडलं, पण ते बाळ पायदळ येऊ नये म्हणून मी त्या बाळाला पटकन घेऊन माझ्या अंगाशी असं हृदयाशी कवटळलं, पण त्या बाळाला मी अजिबात सोडलं नाही, कारण मला त्या बाळाचा जीव वाचवायचा होता.
हृदयाशी कवटाळलं.
आणि त्यातून दहा पंधरा फूट नंतर पुढे गेल्यानंतर रथ थांबला आणि नंतर मला मग काही लोकांनी उचलून त्या बाळाला सुरक्षितपणे माझ्या पा माझ्या जवळून साईडला घेतलं.
अ, नमस्कार, एम एस मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी नाथा सावंत. खरं तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून जे वारकरी आहे ते पंढरपूरच्या दिशेनं मुक्काम दर मुक्काम करत संत तु-, संत श्रेष्ठ तु-, जगद्गुरु तुकाराम महाराज असेल, ज्ञानेश्वर महाराज असेल याच्या पालख्या मोठ्या संख्येने पंढरपूरच्या दिशेने जात असतात. परंतु या वारीच्या दरम्यान एक प्रसंग घडला होता. तो प्रसंग नेमका काय घडला होता आणि त्या लहान मुलाचे कशा प्रकारे जे प्राण ज्यांनी वाचवले होते ते आपल्या सोबत आहेत. अ, दादा, काय घटना झाली घडली होती जे नेमकं त्यावेळेस तुम्ही देत होता?
त्यावेळेस काय झालं होतं, दिवे घाटाच्या पा दिवे घाटामध्ये चालत असताना जो वारीमध्ये जो व्ही लोकांसाठी जो तीस फुटाचा जो गोल पाठीमाग रस्सीचा जो बांधलेला असतो त्या गोलमध्ये व्ही लोक चालत होते. परंतु या वर्षीच एवढी गर्दी होती वारकऱ्यांची, त्यामुळं गर्दीचा माप जास्त वाढला आणि सगळी पाठीमागील गर्दी अशी खेचली गेली आणि पूर्ण त्या गोल रस्सीमध्ये सगळी गर्दी आणली गेली तिथं. आणि एकदम अशी बैल रथ पुढे हल्ला इथून निघाला त्यावेळेस रथ असा फास्ट चालला, परंतु पाठीमागच्या लोकांना काय चालता येईना, त्यामुळे असा एखादा बहारा आपण जसा बांधतो तसा लोकांचा रशीनं बहारा बांधला गेला आणि पंधरा ते वीस फूट असे लोक खरड चालू खरड निघाली म्हणजे खाली डांबरीवरून. तर त्यावेळेस एक माझ्या शेजारी माऊली होती, तिच्या हातामध्ये बारकसं दोन अडीच वर्षाचं बाळ होतं. ती माऊली अशी चिरकत अशी खूप मोठ्याने ओरडली, कारण तिथं खूप अशी गर्दी झाली होती. आणि नंतर ती माऊली खाली पडली, पण तिच्या हातात ते बाळ नंतर खाली पडलं, ते खाली पडल्यानंतर नंतर खाली पडलं, पण ते बाळ पायदळ येऊ नये म्हणून मी त्या बाळाला पटकन घेऊन माझ्या अंगाशी असं हृदयाशी कवटळलं.
हृदयाशी कवटाळलं.
माझ्या अंगावरती बरीच माणसं होती, दहा पंधरा जण काही जरी वजा म्हणजे लोक होते, परंतु तसंच मला दहा पंधरा फुटास परखडलं गेलं, पण त्या बाळाला मी अजिबात सोडलं नाही, कारण मला त्या बाळाचा जीव वाचवायचा होता. आणि त्यातून दहा पंधरा फूट नंतर पुढे गेल्यानंतर रथ थांबला आणि नंतर मला मग काही लोकांनी उचलून त्या बाळाला सुरक्षितपणे माझ्या पा माझ्या जवळून साईडला घेतलं.
अ, तुम्हाला साधारण आता काय फ्रॅक्चर वगैरे झालंय का?
आता फ्रॅक्चर माझ्या सहा नंबर आणि सात नंबरच्या दोन बरगड्या फ्रॅक्चर आहेत आणि ह्या साईडला थोडंसं पायाला वगैरे खर्चायला बरेच आहे.
बर. म्हणजे विठ्ठल म्हणूनच खऱ्या अर्थाने एका भक्ताला विठ्ठल रूपी जर यांना असा शब्द वापरला तरी काय वावगा ठरणार नाही, कारण विठ्ठलानेच यांचा खऱ्या अर्थानं प्राण वाचवला आणि विठ्ठलच यामध्ये जागृत झाले आणि विठ्ठलांना त्यांना ताकद दिली, एवढे मोठं शरीर दिलं आणि त्या बाळाला वाचवण्याचं काम या ठिकाणी केलं. नानाबाना भैया युवा मंचाच्या वतीनं तुम्हाला आता काही, अ, म्हणजे शबासकीची थाप म्हणून फुल नाही फुलाचे पाकळे आणि तुमचा एक सन्मान केला, काय बद्दल?
खरं तर मला असं म्हणायचं, जगणं जगणं म्हणजे काय असतं आणि मरण पावणं म्हणजे काय असतं. एखाद्या एखाद्या बापाच्या चित्याला अग्नी देणं आणि एखाद्या चित्याला अग्नी देण्यासाठी एखादा वारसदार पैदा करून ठेवण्याला जगणं म्हणायचं का? जेव्हा आम्ही नानाभाई विचार मंचाच्या ज्यावेळेस सानिध्यात येत असतो किंवा हे आमच्यासोबत कॉन्टॅक्ट करत असतात, त्यावेळेस कुठली पिढी ही कुठल्या वळणावरती निघून चालली आमच्या सहजपणे लक्षात येतं. पण नानाभाईच्या विचारातून मला खूप प्रोत्साहन मिळालं आणि इथून पुढचं जे कार्य समाजकार्य असेल ही गोष्ट मी नानाभाईंना सांगून यातून पुढचं जे समाजकार्य असेल ते जोराने आणि प्रोत्साहात्मक देऊन ते कार्य मी पार पाडण्याचा प्रयत्न करेन.
अ, खरं तर असे जे तरुण आहेत ते महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं कमी आहेत आणि विठ्ठलाने एक त्यांना बुद्धी घातली आणि विठ्ठल रूपीच त्यांच्यामध्ये अवतार निर्माण झाला आणि त्या लहान मुलांचे स्वतःची जीवाची पर्वा न करता त्या लहान मुलाला मात्र जीवदान दिलं. असं महान कार्य यांनी सध्या केलेलं आहे.